आपण नेहमी तेच तेच सँडविच खात असतो, पण आज मी तुम्हाला दाखवणार आहे असा सँडविच जो लो कॅलरी आहे, high protein, फुल फायबर आणि weight loss साठी तर एकदम उत्तम. हे सँडविच मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल आणि सर्वात महत्त्वाचं बिना ब्रेडचा सँडविच, पण चव मात्र एकदम मार्केट स्टाईल. चला तर मग हे हेल्दी सँडविच कसे बनवायचं ते पाहूया. सगळ्यात आधी मी इथे एक पॅन घेतलाय. पॅनमध्ये मोजून 1 टेबलस्पून एवढं तेल ॲड करायचं आहे. तेल गरम झाल्यावर यामध्ये एक बारीक चॉप केलेला मी कांदा ॲड केला आहे. त्याचबरोबर एक टोमॅटो ॲड केला आहे, शिमला ॲड केली आहे, गाजर ॲड केलं आहे, कांदापात ॲड केली आहे आणि प्रोटीनचा एक बेस्ट सोर्स म्हणजे पनीर, ते देखील मी यामध्ये ॲड केलं आहे. तुम्ही तुम्हाला आवडणाऱ्या प्रत्येक भाज्या यामध्ये ॲड करू शकता. सर्व आपल्याला एकदम हाय फ्लेमवर सॉटे करून घ्यायचं आहे. छान सर्व परतून घ्यायचं आहे. कच्चापणा पूर्ण निघून गेला पाहिजे अशा पद्धतीने सर्व परतून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटे मी भाज्या छान परतून घेतल्यात. आता वेळ आहे यामध्ये मसाला ॲड करण्याची. धना पावडर मी 1 चमचा ॲड केली आहे. थोडासा गरम मसाला ॲड केला आहे, लाल तिखट ॲड केलेलं आहे, हळद ॲड केलेली आहे आणि चवीनुसार यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. आता सर्व आपल्याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे सर्व. आता आपली सँडविचची फिलिंग जी आहे ती व्यवस्थित अशी तयार झाली आहे. आदल्या रात्रीच मी इथे मुगाची डाळ भिजत ठेवली होती पाण्यामध्ये, हे पहा अशा पद्धतीने. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी सँडविच बनवणार होते, त्यामुळे मी ही डाळ वाटायला घेतली. त्यामध्ये लसूण, कांदा, मिरच्या, आलं असं सर्व टाकून मी याची छान पेस्ट वाटून घेतली आहे. हे पहा, हे वाटण बनवताना आपल्याला थोडंच पाणी ॲड करायचं, जास्त पाणी ॲड करायचं नाही. पाणी जास्त झाल्यावर कुरकुरीतपणा येत नाही सँडविचला. इथे मी सँडविच मेकर घेतलाय. दोन्ही साईडने इथे तेल लावून घ्यायचं आहे आणि मोजून 1 चमचा बॅटर ॲड करायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने हे मुगाचं बॅटर सगळीकडे व्यवस्थित असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. एकदम पातळ अशी लेअर द्यायची आहे. बॅटर चारी बाजूने व्यवस्थित पसरवून घेतल्यानंतर यामध्ये स्टफिंग ॲड करायची. भरभरून स्टफिंग मी इथे ॲड केली म्हणजे सँडविचला खूप छान चव येते. त्यानंतर पुन्हा मुगाच्या बॅटरची लेअर द्यायची आहे. स्टफिंग बाहेर येणार नाही एवढंच आपल्याला बॅटर यामध्ये ॲड करायचं आहे व दोन्ही साईड एकदम क्रिस्पी आपल्याला इथे बनवून घ्यायच्यात. आता बॅटर व्यवस्थित मी स्प्रेड करून घेतलंय. दोन्ही साईडने आता हे छान आपल्याला क्रिस्पी होईपर्यंत असं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि हे फ्राय करत असताना फ्लेम हाय नाही ठेवायची, लो फ्लेमवरच हे काम आपल्याला करायचं आहे, कारण हे लगेचच शिजतं, जास्त वेळ लागत नाही. हे पहा मी इथे तुम्हाला दाखवते, एकदम व्यवस्थित असं हे लगेच तयार झालेलं आहे.
कारण हा सँडविच मेकर जो आहे तो इन्स्टंट वर्क करतो, त्यामुळे जास्त वेळ द्यावा लागत नाही. अशाच पद्धतीने मी आता इथे सर्व सँडविच बनवून घेते. फर्स्ट टाईम थोडी भीती वाटू शकते जमेल की नाही, पण आता कॉन्फिडन्स आल्यामुळे एकदम झटपट हे सँडविच तयार होतात. फक्त लक्षात एवढंच ठेवायचं की खालची वरची लेअर जी आहे ती एकदम पातळ द्यायची आहे आणि मध्ये एकदम भरभरून स्टफिंग भरायची, म्हणजे खूप छान आणि क्रिस्पी असे हे सँडविच तयार होतात. आणि बॅटर जर जास्त भरलं तर मग सँडविचला चव येत नाही आणि सँडविच मेकरमधून बॅटर देखील बाहेर येण्याची शक्यता असते, त्यामुळे एकदम शांततेने ही काम करायचं आहे. आणि प्रत्येक वेळी दोन्ही साईडने तेल लावायला विसरायचं नाही, नाहीतर मग बॅटर चिटकून बसतं. आणि लो फ्लेमवरच सँडविच बनवायचं, नाहीतर मग जळण्याची देखील शक्यता असते. आता इथे हे खूपच क्रिस्पी असं तयार झालंय, हे पहा. अशाच पद्धतीने मी सर्व सँडविच इथे बनवून घेतलेत आणि रिझल्ट खूप छान आलाय. एकदम खूप सुंदर असे हे सँडविच तयार झालेत. इथे मी तुम्हाला एक कट करून दाखवते. मी स्टफिंग खूप जास्त भरली आहे, त्यामुळे इथे काही काही सॉफ्ट देखील झालेत, पण एकदम चवीला खूप सुंदर असे तयार झालेले आहेत. हे पहा, एकदम भरभरून स्टफिंग मी यात भरलेली आहे आणि खूप सुंदर असे हे सँडविच तयार होतात. तर अशा पद्धतीने आपले no bread sandwich इथे बनवून रेडी आहेत. I hope तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडली असेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत आपल्या Pallavis Recipe चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटू अशा छान युनिक रेसिपीजसह. तोपर्यंत पाहत रहा Pallavis Recipe. Thank you.